कागल एस टी आगारातील वाहक श्रीमंत घोरपडे यांनी बसमध्ये सापडलेला सोन्याचा नेकलेस प्रामाणिकपणे परत केला. निपाणी तालुक्यातील कुर्ली इथं राहणाऱ्या महिलेचा हरवलेला दागिना परत देण्यात आला. प्रामाणिकपणा दाखवत एस टीवरील विश्वास वाढवण्याचं काम करणाऱ्या वाहक श्रीमंत घोरपडे यांचा कागल आगाराच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कागल एस टी आगारात श्रीमंत घोरपडे वाहक म्हणून कार्यरत आहेत. निपाणी ते कागलच्या प्रवासादरम्यान एस टी बसमध्ये घोरपडे यांना रुमालात बांधलेली वस्तू सापडली. रुमाल उघडला असता त्यामध्ये सोन्याचा नेकलेस असल्याचं निदर्शनास आलं. घोरपडे यांनी अगदी प्रामाणिकपणे हा दागिना आगार व्यवस्थापक संदीप पाटील यांच्याकडे दिला. हा नेकलेस एस टीतून प्रवास करणाऱ्या एका महिलेचा होता. संबंधित महिलेची ओळख पटल्यानंतर बारा ग्रॅमचा नेकलेस त्या महिलेला देण्यात आला. निपाणी तालुक्यातील कुर्ली इथं राहणारी ती महिला आहे. एस टी बस कंडक्टरच्या प्रामाणिकपणामुळे त्या महिलेला हरवलेला दागिना परत मिळाला. प्रवाशांचा विश्वास वाढवण्यासाठी प्रामाणिकपणे वागणाऱ्या श्रीमंत घोरपडे या वाहकाचा कागल आगार व्यवस्थापक संदीप पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी अरुण लाड यांच्यासह एस टीचे वाहक आणि चालक उपस्थित होते.